मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय नाशिक व रायगड प्रतिष्ठान अशोकनगर यांच्या विद्यमाने गुरुवार दिनांक सात मार्च ते रविवार दिनांक दहा मार्च दरम्यान महाशिवरात्री निमित्ताने सावरकर नगर येथील जाणता राजा मैदानावर विविध धार्मिक कार्यक्रम, बारा ज्योतिर्लिंग व अमरनाथ दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. सामाजिक कार्यकर्ते गोकुळ निगळ, माजी नगरसेविका सौ सीमाताई निगळ, रायगड प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष समाधान देवरे व सौ वैशाली देवरे यांच्या पुढाकाराने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. जाणता राजा मैदानावर व्यासपीठ उभारणी पूर्ण होत आहे. या व्यासपीठाच्या पूजन प्रसंगी शिवसेनेचे महानगर प्रमुख विलास अण्णा शिंदे, माजी नगरसेवक संतोष गायकवाड उपस्थित होते. मंत्रघोषात व्यासपीठाचे पूजन झाले.
आमचे लाडके, आपल्या सर्वांचे सहकारी, आमचे बंधू गोकुळभाऊ निगळ आणि दुसरे आमचे छोटे बंधू समाधान भाऊ देवरे, आमच्या भगिनी ताई यांच्या सगळ्यांच्या सहकार्याने आज या ठिकाणी महाशिवरात्रीच्या निमित्ताने माता निर्मला देवी यांचा सत्संग आणि बारा ज्योतिर्लिंगांचं साक्षात या ठिकाणी दर्शन या ठिकाणी घडून आणणार आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन प्रसंगी, भूमिपूजन प्रसंगी राधा माता आणि दिदी या या ठिकाणी उपस्थित आहेत. आयोजन
त्यांना शिवसेनेमध्ये महानगर प्रमुख म्हणून त्यांची निवड झालेली आहे आणि त्याचबरोबर आपले समाधान भाऊ आणि निगळ भाऊ यांचं पण खूप अभिनंदन करते की त्यांनी ह्या कार्यामध्ये ते उत्साहाने सहभागी झाले. तर जसं त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आपण सगळेजण एकाच दिवशी महाशिवरात्रीला बारा ज्योतिर्लिंगाचे दर्शन नाही घेऊ शकत, हो ना, त्याच्यासाठी आपल्याला खूप वेळ लागतो. परंतु ब्रह्माकुमारी संस्था तुमच्यासाठी ही उपलब्धी प्राप्त करून देत आहे की महाशिवरात्री, जसं की आता निगळ भाऊंनी सांगितलं की तीनशे वर्षांनी आज हा योग येणार आहे या शिवरात्री.
की हे जे प्रजापती ब्रह्माकुमारी विश्वविद्यालय, मला वाटतं यांचं काम फार मोठं आहे आणि निस्वार्थीपणे त्यांचं काम चालतं. जवळजवळ एकशे चाळीस देशामध्ये त्यांचं खूप चांगल्या पद्धतीने कुठलंही स्वार्थ न ठेवता काम चालतं. की एक माणसाच्या जीवनामध्ये कसं परिवर्तन केलं पाहिजे हे आता तुम्हाला पुढच्या कार्यक्रमात त्याचं लक्षात येईलच. आणि मला वाटतं देवांचा देव म्हणजे महादेव, त्या महादेवाची जी शिवरात्र आहे, महाशिवरात्र, ही आठ तारखेला आपण पूर्ण आपल्या हिंदू समाजामध्ये किंवा सर्व भारतामध्ये खूप मोठ्या उत्सवात आपण साजरी करतो. आणि त्या ठिकाणी आपण बारा ज्योतिर्लिंगाचं दर्शन आणि अमरनाथचं जे शिवलिंग आहे, बर्फाचं शिवलिंग, त्याची एक हुबेहूब प्रतिकृती या ठिकाणी आपण सादर करणार आहोत.
आणि मला वाटतं काहीतरी तीनशे वर्षातून हा महासिद्धयोग आपल्या ह्या शिव महाशिवरात्रीला येणार आहे आणि त्याचा खूप चांगला आपण जर त्याची शंकराची आराधना केली तर नक्कीच आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील असं मी मानतो. तरी
असं आहे, बारा ज्योतिर्लिंग भारतामधले ते एकाच ठिकाणी आणि अमरनाथाचं दर्शन सोहळा आणि त्याचं उद्घाटन तुमच्या हातून झालेलं आहे. प्रजापती ब्रह्म ब्रह्मपिता विश्वविद्यालय, ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय यांच्या संगतीने आम्ही संयुक्त विद्यमाने गोकुळभावाने आम्ही निश्चय केला होता की आपले कामगार वर्ग बारा ज्योतिर्लिंगात जाऊ शकत नाही, म्हणून जेव्हा आमच्या नावाने हा कार्यक्रम वरून आला, महादेवाची कृपा समजा किंवा अनेक अनेक रूपी महाराजांची आशीर्वाद समजा आणि आम्हाला हा दोघांना कार्यक्रम दिदींनी दिला. थोडासा कार्यक्रमामध्ये बदल झाला तुम्हाला लवकर जाण्याबद्दल.
आहे. यांनी सगळ्यांनी सहकार्याने आज हा कार्यक्रम आपण सुरुवातीला करत आहोत. या ठिकाणी एकच सांगेल, विश्वाचा विश्वदेव हा महादेव आहे आणि महादेवाने जे ठरवलं त्याला काहीच नाही आज. आणि महत्त्वाचं या ठिकाणी रायगड प्रजापती ब्रह्मकुमारी व रायगड प्रतिष्ठानच्या वतीने बारा ज्योतिर्लिंग मंडपाचे भूमिपूजन प्रसंगी विलासअण्णा शिंदे, दिलीप शेठ गिरासे, राजाराम पाटील, रवी शेठ पाटील, काळू काळे, निलेश बंदरे, भाऊसाहेब निगळ, गोकुळ नागरे, हिरामन रोकडे, योगेश गांगुर्डे, आबा गांगुर्डे व अलकाताई गायकवाड, योगिताताई भदाने, शांताराम बाबू निगळ, सुनील निगळ आणि इथं उपस्थित सर्वांचे नाव नाही घेता येणार कारण सगळे आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल मी सगळ्यांचे खूप आभार मानते.
सातपूर जॉगरचे तसेच निलेश बंदुरे निलेश बंदुरे त्यांनी श्रीफळ वाढवण्यासाठी यायचे. तसेच आबा गांगुर्डे सप्ताह चालणार आहे तरी आपण रोज उपस्थित राहून या ठिकाणी शोभा वाढव या आबा गांगुर्डे चला. भाऊसाहेब निगळ, देवानंद आप्पा, योगेश.
गुरुवार दिनांक सात मार्च रोजी सकाळी दहा वाजता नाशिक जिल्हा प्रमुख राजयोगिनी वासंती दिदी यांच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. तर सायंकाळी चार वाजता सातपूर कॉलनी ते जाणता राजा मैदान या दरम्यान शिवदर्शन मिरवणूक आयोजित करण्यात आली आहे. शुक्रवारी महाशिवरात्रीच्या दिवशी व शनिवारी दिनांक नऊ मार्च व रविवार दिनांक दहा मार्च रोजी सकाळी सात ते रात्री दहा पर्यंत बारा ज्योतिर्लिंग व अमरनाथ दर्शन भाविकांना घेता येईल.
शनिवार दिनांक नऊ मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता नाशिक होम मिनिस्टर व एकवीस पैठणीचे पारितोषिक व्यसनमुक्ती जनजागृती नाट्य आयोजित करण्यात आले आहे. तर रविवार दिनांक दहा मार्च रोजी महिला सशक्तीकरण चर्चासत्र व मनोरंजन स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. याबाबत अधिक माहिती गोकुळ निगळ व समाधान देवरे यांनी दिली. सन्मान न्यूज फोर्टीन साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.